आवश्यकता नाही, चंद्राला चंद्र म्हणण्याची आवश्यकता नाही. यावर मी तुम्हाला संतांचं प्रमाण सांगतो. सूर्य न लपेची अंधारी, आभाळ आलं, ढग आले, सूर्य झाकला गेला. हे ढग हे म्हणजे जे असतील ते. जगद्गुरु तुकोबारायांच्या काळात मोठा ढग आडवा आला होता, मंबाजी नावाचा. कळते का काही? मोठा ढग आडवा आला होता. रामेश्वर भट्ट नावाचा त्याच्यापेक्षा मोठा ढग आडवा आला होता. मी काल परवा एके ठिकाणी सांगितलं, जरा ऐका नीट. जगद्गुरु तुकोबारायांच्या काळात एकच मंबाजी होता. आता जर जगद्गुरु तुकोबाराय असते तर गावोगाव शेकडो मंबाजी पाहायला मिळाले असते. स्पष्ट बोलतो मी. हो, मंबाजीला काही कळत नव्हतं असं नाही. ज्याने कीर्तनाच्या रस्त्यामध्ये फाटे टाकले, काटे टाकले, त्याला काही कळत नव्हतं. ज्या रामेश्वर भट्टांनी गाथा पाण्यात बुडवायला लावला त्याला काही शास्त्र माहीत नव्हतं. ज्ञानोबारायांच्या काळामध्ये बहिष्कृत करणारी मंडळी काही बहुजन समाजातली होती का? माझा मुद्दा लक्षात घ्या. ज्याला कळतंय ना त्याचाच त्रास आहे. जरा वेगळं बोलतो आणि तुमच्या लक्षात आलं असेल. ज्याला कळतंय ना त्याचाच त्रास आहे, ज्याला काहीच कळत नाही त्याच्या त्रासाचा संबंधच नाही. आडवं कोण लावतं माहिती आहे ना तुम्हाला? हा, ज्याला आडवं चालायचं माहिती आहे त्याला, ज्याला सरळ चालायचं माहिती आहे तो आडवं कधी लावित नाही. फार गोड आहे जगद्गुरु तुकोबारायांची विद्वत्ता. मी सांगत होतो, तो संत तर होतेच हो, त्यांच्याबद्दल काय बोलायचे. वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान झालेले जगद्गुरु तुकोबाराय. हो, त्याच्या पुढे काही नाही. कळसाच्या पुढे आहे का काही? काहीच नाही. हा, बाकीची काही डिझाईन असतील, ते डिझाईन रूपक लक्षात घ्या बरं का. डिझाईन म्हणतो मी त्याला. डिझाईन म्हणजे कळतं ना? नाही तर कीर्तन झाल्यावर सांगतो. बाकीचे डिझाईन असतील काही, पण कळसा इतकी त्याला किंमत नाही. अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो बरं का. हो, जगद्गुरु तुकोबाराय कलशस्थानी शोभले. हो, कसे शोभले, कशा पद्धतीने शोभले नाही का? हो, 4092 अभंग केले. एक एक अभंग म्हणजे तो कोणी घेतले मोती जैसे. हो, साधू जे बोलेल ते वेद प्रमाण. स्वरात गाणारा जे गाईल ते बरं वाटतं, तालात वाजवणारा जे वाजवील ते बरं वाटतं. आमच्या माता भगिनीपैकी एखादी सुगरण अशी असते, साधं पिठलं केलं तरी बरं वाटतं.
येते का लक्षात? साधं पिठलं केलं तरी बरं वाटतं आणि काहींनी काहीही केलं तरी ते बरं वाटत नाही. जगद्गुरु तुकोबारायांचं अलौकिकत्व सांगतोय मी तुम्हाला. हो, साधी गोष्ट नाही महाराज. एवढी विद्वत्ता होती. ज्या शब्दाने सुरुवात केली त्या शब्दाचं चिंतन मी मांडतोय. हो, असं नाव नाही घेतलं, अमुक एक देवाकडे मागणी मागतोय महाराज, असं नाव आहे का कुठे या अभंगामध्ये? काही अभंगामध्ये विठ्ठल नामाने मागणी मागितलेली आहे, पांडुरंग नावाने मागणी मागितलेली आहे. अनेक देवाची नामं जी आहेत, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निकळ प्रबंध माझी आत्मचर्चा विशद उदंडचे गाती. हा, इथं फक्त एकच नाम आहे, हरी. इथं कोणतं नाम आहे? एकच नाम आहे, पण कोणता हरी? मी अभंगावर बोलतोय. कोणता हरी? आता कोणता कोणता हरी कुठे कुठे आहे हे मला सांगावं लागेल तुम्हाला बरं का. हा, वैकुंठाहुनी हरी आला, वैकुंठाहुनी हरी आला, वैकुंठाहून हरी आला. मग वैकुंठातला हरी कोणता हरी आला हा एक मुद्दा आहे. गोकुळामध्ये जो हरी आहे तो कोणता हरी? आणि गोकुळातला हरी पंढरपूरला ज्या वेळेस आला, पुंडलिकाने ज्याला आणला तो कोणता हरी? माझा मुद्दा समजतोय तुम्हाला बरं का. हरी शब्द एक आहे, म्हणून मी जगद्गुरु तुकोबारायांची विद्वत्ता सांगत होतो. एक हरी या शब्दाने कोणता हरी आणि समय या शब्दाने त्या हरीच्या काय लक्षणं जगद्गुरु तुकोबारायांना सांगायचे आहेत आणि ह्या सगळ्या लक्षणाने युक्त असणारा देव, मग अशा देवाच्या ठिकाणी माझी वृत्ती देवा स्थिर राहू दे, तेथे माझे हरी वृत्ती राहू, असा आहे. आता सम या पदाने कोणता हरी? निश्चितच आहे गोकुळचाच, पण तो आला इकडे पंढरपूरला. त्याची दोन कारणं आहेत बरं का.